देखील मी स्वतः मराठवाड्यातल्या अनेक जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो. मला त्या भागातून देखील अनेक फोन आले. त्या भागातले परांडा, bhum paranda भागात देखील एक अनेक ठिकाणी काही लोक पुराच्या पाण्यामुळे अडकले होते. आमचे आमदार तिकडचे tanaji sawant यांनी देखील मला फोन केला. तिथल्या अनेक पदाधिकाऱ्यांनी, नागरिकांनी देखील फोन केल्यामुळे मी स्वतःच सर्व जिल्हाधिकाऱ्यांशी, disaster management, मुख्य सचिव, त्याचबरोबर N D R F आणि ज्या ज्या ठिकाणी हेलिकॉप्टरने एअरलिफ्ट करण्याची आवश्यकता होती त्या त्या ठिकाणी army च्या लोकांशी देखील बोललो आणि अनेक ठिकाणी त्या भागातल्या लोकांना मदत झाली. मुख्यमंत्री देखील स्वतः सर्व या घटनाक्रमांवर लक्ष ठेवून होते, त्यांच्याही सूचना सगळीकडे जात होत्या. आणि एकंदरीत सर्व जी काही आमची टीम आहे, pratap sarnaik देखील तिथले पालकमंत्री म्हणून ते देखील अगोदर पण दौरा करून आले होते. हां हां चार दिवसाचा त्यांचा त्या भागामध्ये दौरा होता. आणि एकंदरीत मराठवाड्यामध्ये परिस्थिती गंभीर आहे. अनेक जिल्ह्यां marathwada आहे, उत्तर महाराष्ट्र आहे, vidarbha त देखील काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ढगफुटी झाली. पश्चिम महाराष्ट्रात देखील आज शंभूराजे देसाई यांनी देखील अनेक ठिकाणचा उल्लेख केलेला केलेला आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश्य परिस्थिती होती. ढगफुटीमुळे एकाच वेळेला फार मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं शेतीचं नुकसान झालेलं आहे. आणि शेतीचं नुकसान झाल्याबरोबर शेतीच्या नुकसानीबरोबर मोठ्या प्रमाणावर जमीन देखील खरडून गेलेली आहे. अशी देखील अनेक गावं आहेत की ओढ्याच्या नाल्याच्या बाजूला जी काही गावं आहेत त्या प्रवाहामध्ये संपूर्ण माती वाहून गेल्यामुळे मोठ्या प्रमाणावर तिथं जमिनीची हे धूप हे झालेली आहे, वाहून गेलेली आहे, खरडून गेलेली आहे. त्या बाबतीत देखील आज cabinet मध्ये चर्चा झाली आणि झालेल्या नुकसानीच्या पंचनाम्यांच्या संदर्भात देखील चर्चा झालेली आहे आणि युद्ध पातळीवर झालेल्या नुकसानीचे पंचनामे होतील, शेतीचे नुकसानीचे पंचनामे होतील. काही जीवितहानी देखील झालेली आहे, त्यांना देखील तात्काळ सरकारच्या वतीने मदत दिली जाईल. काही गाई, म्हशी, गुरं यांची देखील जनावरांची हानी झालेली आहे. काही ठिकाणी घरांची देखील पडझड झालेली आहे. आणि म्हणून अशी एक एकंदरच ज्या ज्या प्रकारची नुकसान झालेली आहे या बाबतीमध्ये आज cabinet मध्ये देखील या बाबतीत गांभीर्याने चर्चा झाली आणि शासन म्हणून आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे होतो आणि आजही आहोत आणि उद्याही राहणार आहोत. कारण शेतकऱ्याला शेतकरा शेतकरी बळीराजा आपला अन्नदाता आहे. त्यामुळे आमच्या मागच्या अडीच वर्षाच्या काळात देखील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर मदत करण्याचं काम किंबहुना त्यांच्यासाठी योजना राबवण्याचं कामही आपण केलेलं आहे. आणि म्हणून या संपूर्ण पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री महोदयांनी देखील सूचना केलेल्या आहेत की तेही देखील स्वतः solapur जिल्ह्याच्या दौऱ्यावर जाणार आहेत. मी देखील उद्या dharashiv जिल्ह्याच्या दौऱ्यावर जाणार आहे. माझ्याबरोबर पालकमंत्री pratap sarnaik आणि इतर लोक असतील आणि आमचे सर्व मंत्री जे आहेत हे सर्व मंत्री देखील आपापल्या ठिकाणी तिथे म्हणजे त्यांचाही दौरा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये शिवसेनेचे देखील सर्व मंत्री ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या जिल्ह्यामध्ये marathwada मध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये, काही ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील जिथं जिथं अतिवृष्टी झालेली आहे आणि नुकसान झालेले आहे त्या ठिकाणी सर्व मंत्री दौरा करतील. महायुतीचे सर्व मंत्री संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे त्या ठिकाणी स्वतः जातील आणि त्याची पाहणी करतील आणि संबंधित शासकीय अधिकाऱ्यांच्या बरोबर जिल्हाधिकारी, बाकी सर्व अधिकारी जे आहेत, कृषी विभागाचे अधिकारी असतील, disaster management चे अधिकारी असतील, यांच्याबरोबर चर्चा करतील. आरोग्यमंत्री देखील स्वतः या ठिकाणी दौरा करणार आहेत, कारण या सर्व अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर साथीचे आजार देखील उद्भवू शकतात, कारण जनावरं देखील मोठ्या प्रमाणावर दगावलेली आहेत. त्यामुळे साथीचे आजार देखील होऊ नये यासाठी आरोग्यमंत्री महोदय त्यांची टीम देखील स्वतः जातीने वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जाईल आणि एकंदरीत शेतकऱ्यांना दिलासा देण्याची वेळ आहे. शेतकरी आता संकटात आहे आणि शेतकरी संकटात असल्यामुळे आम्ही सर्वजण त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत, सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. आणि म्हणून <clears throat> ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या प्रकारची आवश्यकता आहे मदतीची, ती संपूर्ण मदत केली जाईल. आता देखील आम्ही वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने डॉक्टर्सची टीम, मंगेश चिवटे आणि ते त्यांच्याबरोबर डॉक्टरची टीम आहे, औषधांचे ट्रक्स आहेत, हे देखील एक त्या ठिकाणी रवाना केले. त्याचबरोबर धान्याचं जे जीवनावश्यक वस्तू आहेत, या जीवनावश्यक वस्तू देखील त्या ठिकाणी रवाना केलेले आहेत. त्यामध्ये जीवनावश्यक वस्तू आहेत, म्हणजे अन्नधान्य आहे, त्याचबरोबर म्हणजे सर्व जे काही साखर आहे, पीठ, तांदूळ, तेल, ब्लँकेट, सतरंजी, साड्या आणि लोकांना दररोज जे वापरण्याचे जे काही आपल्या पुरुषांना वापरण्याचे कपडे, भांडी आणि औषधं ही सर्व सामग्री आहे ती देखील मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी dharashiv जिल्ह्यामध्ये, इतरही जिल्ह्यांमध्ये जिथं जिथं आवश्यक आहेत, आवश्यकता आहे त्या त्या ठिकाणी तात्काळ मला वाटतं जवळपास आता हे पन्नास साठ ट्रक आता त्या भागात रवाना होतील आणि त्या भागातल्या लोकांना तात्काळ दिलासा जे आहे तो या माध्यमातून मिळेल आणि शासनाची देखील मदत जी तात्काळ मदती मदत जी आहे ती देखील दिली जाईल. आणि panchnama झाल्यानंतर सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी सरकार पूर्णपणे मदत करेल, त्यांच्या पाठीशी सरकार उभं राहील.
शिंदे साहेब, शिंदे साहेब, दोन प्रश्न आहेत. एक तर ही आलेली ही आपत्ती जी आहे अतिशय अस्मानी अशी आपत्ती आहे, सरकार ओला दुष्काळ जाहीर करेल का एक? आणि दुसरं म्हणजे गेल्या अनेक अनेक महिन्यांपासून, अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांना कर्जमुक्त होण्याच्या संदर्भात ते मागणी करत आहेत, कर्जमुक्तीचा निर्णय सरकार घेईल का?
यामध्ये आताच्या संदर्भामध्ये तात्काळ शेतकरी आज संकटात आहे, त्यामुळे त्याला तात्काळ मदत देणं आणि जी जी काही नुकसान झालेली आहे त्याची भरपाई देणं हे याला आम्ही प्राधान्य देतोय. आणि ही panchnama देखील युद्ध पातळीवर होऊन दिवाळीपूर्वी या ठिकाणी, आता तर दसरा जवळ आला आहे आणि दिवाळीपूर्वी यांना सर्व शेतकऱ्यांना मदत त्यांना पोचती होईल अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी होईल. दुसरा विषय जो आहे कर्जमाफीचा, त्यावर देखील सरकार गंभीर आहे आणि त्यावर देखील सरकार योग्य वेळी निर्णय घेऊन तोही निर्णय घेईल.
मुख्यमंत्री महोदय स्वतः केंद्राशी संपर्कामध्ये आहेत आणि केंद्राची देखील पथकं या ठिकाणी येतील. केंद्र सरकार देखील नेहमीच आपल्याला मदत करत आलेलं आहे आणि आता यावेळी देखील खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आम्ही केंद्र सरकारच्या बरोबर देखील संपर्कात आहोत आणि केंद्राकडून देखील मदत मिळेल, राज्याकडून देखील मदत मिळेल. यावेळेस शेतकऱ्यांना कुठल्याही परिस्थितीत वाऱ्यावर सोडणार नाही.
तुम्ही म्हणताय की panchnama झाल्यावर मदत मिळणार, पण उद्धव ठाकरेंनी तुम्ही असं म्हणताय की panchnama तात्काळ करून मग पैसे दिले जाणार.
काय म्हणाल?
उद्धव ठाकरे तर थेट म्हणतात की पहिले पैसे अकाउंटला जमा करा आणि मग panchnama करा, कारण की शेतकऱ्यांमध्ये अस्मानी संकट कोसळेल.
खरं म्हणजे ते पण मुख्यमंत्री होते, मला वाटतं त्यांनी अशा प्रकारचा निर्णय घेतल्याचं माझ्या कधी ऐकिवात नाही आणि म्हणून विरोधी पक्ष सत्तेमध्ये असताना एक बोलायचं आणि विरोधी पक्षात असताना दुसरं बोलायचं, अशी दुटप्पी भूमिका आम्ही कधी घेतलेली नाही, आम्ही घेणार नाही. शेतकऱ्यांच्या बरोबर जे काही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही ही भूमिका आमच्या सरकारची आहे आणि त्यामुळे तात्काळ युद्ध पातळी म्हणूनच आम्ही सांगितले, आज अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत, युद्ध पातळीवर या ठिकाणी panchnama झाले पाहिजे आणि युद्ध पातळीवर लोकांना मदत मिळाली पाहिजे.
शिंदे जी, जिस तरीके से maharashtra में बाढ़ आई है,
हा, मी मगा ज्यांची हा ज्यांची घरं पडलेली आहेत, काही जनावरं वाहून गेलेली आहेत, त्यांचा देखील तात्काळ panchnama होतोय आणि त्यांना देखील ताबडतोबीने मदत होईल.
साहेब, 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 एक सोशल मीडियावर चित्र दिसतं आहे, युबीटीचे खासदार omraje nimbalkar पुराच्या पाण्यात जाऊन मदत करतायत आणि लोक कौतुक देखील करत आहेत, मनसे असतील किंवा युबीटीचे नेते असतील.
भाई, जिस तरीके से maharashtra में बाढ़ आई है, क्या क्या सरकार
तुम्ही पण अ, तशाच प्रकारची मदत अनेक वेळा केलेली आहे, तर अ, भले जरी युबीटीचे खासदार असले तरी तुम्ही.
आता इथे राजकीय पक्षाचा विषय नाही, आता शेतकऱ्यांना मदत करण्याचा विषय आहे. यामध्ये राजकारण करण्याचा विषय कोणी आणता कामा नये. आता शेतकऱ्यावर आसमानी संकट आलेलं आहे, त्याला या संकटातून आपल्याला बाहेर काढण्यासाठी इथं कुठल्याही राजकीय पक्षाचा विषय नाही. जे जे मदत करतायत त्यांचा त्यांना धन्यवादच द्यायला पाहिजे, त्यांचे आभारच मानले पाहिजे की आता हे मदत करणं हे जेव्हा जेव्हा आपण पाहिलं महाराष्ट्रामध्ये, जेव्हा जेव्हा संकट येतं तेव्हा सगळे राजकारण बाजूला ठेवून, आपण राजकीय हेवेदेवे बाजूला ठेवून आपण शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहतो, शेतकऱ्याला मदत करतो, ही आपली आपली संस्कृती आहे. त्यामुळे जे कोणी यामध्ये मदत करतायत, जे कुठल्या पक्षाचे असतील, त्यांना मी धन्यवाद देतो.
भाई, जिस तरीके से बाढ़
राज्य सरकार विशेष पॅकेज देणार आहे.
आई है।
जैसे हालात हैं सर, और इसे लेकर सरकार किस तरह के उपाय योजना कर रही है?
panchnama करताना सर काही निकष लावले जाणार आहेत का?
सात किसानों की मौत हो चुकी है सर, किसान सर घायल हो चुके हैं, किस तरह की उपाय योजना सरकार की ओर से की जाए?
अरे एक एक जण विचारा ना, अरे अरे एक एक जण विचारा किमान प्रश्नाची उत्तर मिळून एक एक जण विचारा.
बहुत ही दुर्भाग्यपूर्ण ये सब परिस्थिति है. ये किसानों के ऊपर आया हुआ बहुत बड़ा आसमानी संकट है, ये बहुत बड़ी आपदा है. और ये marathwada में और ज़्यादा विशेष करके marathwada में काफ़ी बारिश हुई है. ये मरिया लिमिट से बाहर बारिश हुई है. उत्तर महाराष्ट्र में, पश्चिम महाराष्ट्र में, vidarbha में भी कई ज़िलों में आ, ये भारी बारिश की वजह से लोगों को काफ़ी नुकसान पहुंचा है. मुझे कल भी कई marathwada से कई ज़िलों में से फ़ोन आ रहे थे कि हम यहाँ फंसे हुए हैं, आ, हमें यहाँ से निकाला जाए. हमारे वहाँ के विधायक tanaji sawant, उनके कई गांव के लोगों ने, कई पदाधिकारियों ने बार बार फ़ोन किया था. और तब जहाँ जहाँ हेलीकॉप्टर की ज़रूरत थी तब हेलीकॉप्टर से उनको एयरलिफ्ट भी किया गया. और इसलिए मैं कल भी कई जिलाधिकारियों से, विभागीय आयुक्त जी से मैंने कल बातचीत की और जायज़ा भी लिया हुआ है. आज भी.